नमस्कार. एका वस्तूची खरेदी किंमत 500 रुपये आहे. 25% नफ्यात ती विकली तर विक्री किंमत किती? विक्री किंमत बरोबर खरेदी किंमत गुणिले 100 अधिक नफा टक्के भागिले 100. म्हणून विक्री किंमत बरोबर खरेदी किंमत आहे 500, नफा टक्के आहे 25, म्हणून 100 अधिक 25% होईल 125. म्हणून आपल्याला विक्री किंमत बरोबर 500 गुणिले 125 भागिले 100. 125 भागिले 100 केले तर 1.25 येतील आणि म्हणून विक्री किंमत बरोबर 500 गुणिले 1.25. 500 गुणिले 1.25 जर केले तर 625 येतील आणि म्हणून विक्री किंमत बरोबर 625 रुपये.